बघा मित्रांनो, नदीला अशा प्रमाणात पाणी आलंय. आता पाणी कमी झालंय. रस्त्याची हालत बघा कशी झाली आहे. रस्त्याची हालत खूप प्रमाणात शेतकरी बांधवांचं नुकसान झालं आहे मित्रांनो. हे जे दगडाचं दिसतंय पवळ, आमच्या गावातल्या भाषेत याला पवळ म्हणतात. तर ही पवळ साधारण एक 10 फुटाची आहे, तर याच्यावरून पाणी वाहत होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. तर आमचं क्षेत्र बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका देवळाली पानाची गाव आहे. नदीकाठ हे गाव आहे मित्रांनो आमचं. तर नदीकाठची अवस्था बघा. इथून पुढली ही इतकी मोठमोठाले दगडं, ही पवळ आहे, ही सगळी वाहून गेली मित्रांनो. इथून पुढे बघू शकता रस्त्याची काय अवस्था झाली आहे. जवळजवळ एक ह्या नदी काठी 10-15 गावं आहेत, तर 10-15 गावाचं असंच नुकसान झालं आहे. हे बघा मित्रांनो, किती मोठमोठे झाडं होते इथं. आम्ही नदीकाठी शेत वाहून न जाण्यासाठी खूप मोठमोठाले झाडं लावले होते, सगळे वाहून गेले, काहीच राहिलं नाही. सगळा खडक उघडा पडलाय. इथं माती होती, काहीच राहिलं नाही. चालता सुद्धा येत नाही, असे नुकसान झाले आहे मित्रांनो. हे बघा किती मोठं झाड पडलं आहे. असे खूप झाडं होते, असे खूप झाडं काही वाहून गेली, थोडीफार काही असे राहिलेत पडलेली. हे बघा मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे असं शेतीला खड्डा पडला आहे पाणी जाऊन. आता ही आमच्या चुलत्यांची जमीन आहे. याच्यानंतर पलीकडं आमची जमीन आहे. तिथं मी एक मोसंबीचे झाडं लावले होते. आता 2 वर्षाचे झाडं झाले ते. तुम्हाला दाखवतो मी त्यांची काय अवस्था झाली आहे.
पाणी खूप मोठ्या प्रमाणात आलं होतं नदीला. 4-5 तास पाऊस झाला. त्या पावसामुळे नदीच्या पात्रातच पाणी बसलं नाही. हे बघा मित्रांनो, कसं बागामध्ये कसे झाडं वाहून आलेत. खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी इतकं नुकसान झालं की शेतकरी 10 वर्ष सुधारू शकत नाही. हे बघा मित्रांनो, हे मोसंबीचे झाड आहे. काय अवस्था झाली आहे झाडांची. इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे की ते नुकसान कसं भरून निघाल हे काहीच कळेना. शेतात आलं तर बघू वाटत नाही, अक्षरशः डोळ्यात पाणी आल्याने होतंय. हे बघा मित्रांनो, हे असे झाडं वाहून आलेत. सगळी जमीन खरडून वाहून गेली, काहीच राहिलं नाही, मातीच राहिली नाही जमिनीत. इतकी बेकार अवस्था झाली आहे. नदीकाठचं क्षेत्र असल्यामुळे बरंचसं नुकसान झालं आहे मित्रांनो. बघू शकता झाडांचे काय अवस्था झाली आहे बघा. आता हे झाड, ह्या शेतामध्ये 200 झाडं होते. 200 झाडापैकी जवळजवळ एक 87-88 झाडाची अशी अवस्था झाली आहे. बघू शकता शेतीला कसे घळ पडले आहेत. हे बघा मित्रांनो, हे असे खड्डे पडले आहेत. इतकं नुकसान झालं आहे. जवळजवळ नदीकाठचे 250 हेक्टर, 250 ते 300 हेक्टर आमच्या गावाचं जे क्षेत्र आहे तर तेवढं नदीकाठचं एवढं नुकसान झालं आहे. तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे, निदान आमचं एवढं क्षेत्र हे खराब झालं, एवढं व्यवस्थित करता येईल पुढं चालून, एवढी तरी मदत करा. शेवढे तेवढीच अपेक्षा आहे मित्रांनो सरकारकडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.